नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हा सर्वांसमोर ग. दी. माडगूळकर यांनी लिहिलेली एक सुंदर अशी कविता सादर करणार आहे, जिंकू किंवा मरू. माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. लढतील सैनिक, लढू नागरिक, लढतील महिला, लढतील बालक, शर्त लढ्याची करू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. देश आमुचा शिवरायांचा, झाशीवाल्या रणराणीचा, शिर तळहाती धरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. शस्त्र घाता शस्त्रच उत्तर भुई न देऊ एक तसूभर, मरू पुन्हा अवतरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. हानी हो किती भयंकर, पिढ्या पिढ्या हे चालो संकर, अंती विजयी ठरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. धन्यवाद.